हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 25 जानेवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. रात्री 8:33 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. उद्या पहाटे 4:38 व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 8:04 बालव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, यानंतर प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता असे असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 7:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:27 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरी उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे मंदवासरे ज्येष्ठा नक्षत्रे ध्रुव योगे बहुकरणयुक्तायाम एकादशी शुभतिथि वीर गोत्रोत्पन्नमहं मी कडप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:04 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया.
मित्रांनो, यात साखरपुडा, बारसे आणि गृहप्रवेश या तीनही विधींसाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 26. डोहाळ जेवण व जावळ करण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 26. तसेच उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी व देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये आता एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. या मुहूर्तांच्या तारखेमध्ये काही वेळेचे बंधन असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या नुसार हा एकमेव जो मुहूर्त आहे तो योग्य आहे की नाही हे आपल्याला खात्री करून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपल्याला विधीला सुरुवात करायची आहे, कारण विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला मिळायला हवे आणि विधीमध्ये काही अडचण यायला नको. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या मित्रांनो, त्या आपण काढलेल्या मुहूर्तामध्ये मिळणार नाही, म्हणून आपल्याला त्याचा काही उपयोग होणार नाही. जर हा एकमेव मुहूर्त जर आपल्यासाठी योग्य असेल तर आपण अवश्य हा विधी संपन्न करावा, जेणेकरून आपला विधीचे आपल्याला पूर्णपणे फायदा मिळेल आणि विधीमध्ये काही अडचणी निर्माण होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, षटतीला एकादशी आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता. 11 नियम मी त्यासाठी दिलेले आहेत, एकादशीचे 11 नियम. त्या नियमांचं पालन करून आपली सेवा आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे मित्रांनो. एकादशी श्राद्धकर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी किंवा करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळी करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री 8:33 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर नव्याने काही सुरुवात करायची असेल आपल्याला होम यज्ञ तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण शक्यता रात्र झाल्यामुळे आपल्याला ते जमणार नाही किंवा योग्य होणार नाही.
आणि जर सुरू केलं तर ते शेवटपर्यंत आपल्याला न्यायला हवं. मध्येच जर बंद पडले तर आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहेत आपले ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे आपले बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण या वेळेमध्ये आपली महत्वाची कामे टाळा, शक्यतो इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर ते 2 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होईल आणि नंतर परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्र. मंगळ 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे आणि त्यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्र. हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीशी जसे संबंधित असतील, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे, त्याचप्रमाणे ते फळ देणार आहेत संबंधित स्थानांचे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपण जवळच्या ज्योतिषाकडून ही माहिती करून घेऊ शकता की आपल्याला शुभाशुभ फळ कसे आहेत काय गुरु आणि मंगळाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र व परिवारासह शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.